तालुक्यात पण तो प्रॉब्लेम आहे रोपांचा, भरपूर रोपं जाम झाले.
हा ना, लईच परिस्थिती. माझं स्वतःच परवाच्या दिवशी चांगलं होतं.
हम्म.
रोको आणि ह्युमिक सोडलं खालून.
अच्छा.
काल सकाळी जाऊन पाहिलं, त्याच्यातले पन्नास टक्के रोप डायरेक्ट बसून जायला होतं.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुमचं सर्वांचं आपल्या किंग फार्मर यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळचे चार वाजून गेले आणि संध्याकाळी चार नंतरचे जे लाल कांद्याचे लिलाव आहे, जे भाव आहे, म्हणजे लाल आणि उन्हाळा दोन्ही कांद्यांचे लिलाव चार वाजता चालू होतात. तर चार नंतरचे काय रेट आहे आजचे, तर जाणून घेऊ. आणि शेतकऱ्यांकडून सध्या तरी लाल कांद्याची काय परिस्थिती प्लॉटची सध्या आणि ॲव्हरेज काय भेटतंय ते पण जाणून घेऊ. आणि चॅनलवर नवीन असेल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांना शेअर करा. आणि चला जाऊया आज जाणून घेऊ लाल कांद्याचे व उन्हाळा कांद्याचे संध्याकाळी चार नंतरचे मार्केटचे बाजारभाव. समोर मित्रांनो हे लिलाव चालू आहे लाल कांद्यांचे आणि इकडे हे ट्रॅक्टर लागले ते उन्हाळ कांदे. तर जाणून घेऊ लाल कांद्यांचा काय विशेष आहे, कारण आता सध्या त्याची आवक जास्त आहे आणि उन्हाळा कांदे तर आहेच भरपूर शेतकऱ्यांकडे बाकी पण आहे अजून पण. तर पहिले हे जाणून घेऊ लाल कांद्यांचे काय रेट आहे एकंदरीत.
हा,
काय भाव दिले आप्पा?
गोलटी गेली अकराशे रुपये, कात गेली दोनशे रुपये.
हा,
काय करायचं सांगा आता.
तुमचे कोणते होते? दोन्ही पण होते.
हा,
कोणत्या गावचे?
जोपूर चांदवड.
कसं आहे ॲव्हरेज या वर्षी दरवर्षीपेक्षा?
ॲव्हरेज काही नाही, एकरी पंचवीसशे क्विंटल निघालत निघाल नाही तर ते निघत नाही.
या वर्षी जाम आहे का?
आणि मग पाऊस झाला शेवटचा.
हा, त्यांनी जाम करून टाकले.
हा, त्याच्यातही भाव काय काय ऐकली साडेचार हजार आणि पाच हजार आणि आज आलो ते.
हम्म, सकाळच्या मार्केटला, संध्याकाळी कमी वाटतं मार्केटला थोडे.
मग मग
किती शेवट होते का अजूनही?
नाही ना, हाय अजून सुरुवात आहे आता ही.
अजून आहे का?
जेवढे काढले तेवढे विकून टाकायचे.
हा, म्हणजे जेवढे निघायला निघायला राहते तेवढे काढून घेता हो.
मग
मागच्या वर्षी काय किती निघाले एकरी तुम्हाला ॲव्हरेज होत?
एकरी मग शंभर शंभर दोन दोन दिवस क्विंटल निघाले.
या वर्षी जाम परिस्थिती.
हा,
उन्हाळा कांदे राहते का नाही आपल्याकडं?
मग राहता रोप नाही, रोप गेले, बसून जाऊ राहिले सगळे.
रोपं वगैरे कसे सध्या? यावर्षी वाईट परिस्थिती हो.
वाईट कधी
कोणत्या कंपनीचे टाकेल?
येलोरा,
येलोरा, पंचगंगा
ते प्रशांत, पंचगंगा,
एवढे ट्राय केले हो.
मग प्रशांतचं टाकिले, विशालचं टाकिले, बसू राहिले हो.
<laughs> कशी परिस्थिती? हा ना, पावसामुळं काय प्रॉब्लेम आहे यावर्षी?
हम्म. पावसामुळंच जमिनीला जास्त पाऊस झाल्यामुळे बुरशी आली.
हां हां, म्हणजे तुमचं नाही, बाकीचे सारे भरपूर शेतकरी.
बुरशी सगळीकडे कॉमन कॉमन.
हां, कॉमन प्रॉब्लेम झाला आहे तो.
हां, आपल्याचे असं विषयच नाही, कॉमन प्रॉब्लेम.
हां, तुमच्या चांदवड नाही, आमच्या दिंडोरी तालुक्यात पण तो प्रॉब्लेम आहे रोपांचा, भरपूर रोपं जाम झाले.
हा ना, लईच परिस्थिती. माझं स्वतःच परवाच्या दिवशी चांगलं होतं.
हम्म.
रोको आणि ह्युमिक सोडलं खालून.
अच्छा,
काल सकाळी जाऊन पाहिलं, त्याच्यातले पन्नास टक्के रोप डायरेक्ट बसून जायला होतं.
जमिनीचा प्रॉब्लेम आहे, क्लायमेट सूट नाही करीत यावर्षी.
हा. हम्म.
तांबाटी वगैरे
टमाटे होते ना.
चालू होते का यावर्षी? बरं, धन्यवाद. सध्या भरणं चालू आहे, लिलाव वगैरे झालेला आहे. काय भाव दिला आप्पा?
एकोणतीसशे नव्वद.
उनतीसशे नव्वद. बारीक माल आहे का?
गोल्टी ना.
गोल्टी. कोणत्या गावचे?
अंतर्गत अंतर्गत चांदवड.
कोणतं कोणता तालुका आहे? चांदवड. बरं, किती ॲव्हरेज किती दिलं यावर्षी तुम्हाला?
यावर्षी ॲव्हरेज कमीच आहे ना.
माल सेट नाही झाला का यावर्षी?
नाही, मालक नाही, पाऊस जास्त झाला.
कितवा ट्रॅक्टर आहे हा मार्केटमध्ये तुमचं?
आता तिसरा आहे ना.
त्या दिवशी काय, ज्या दिवशी आणला परवा दोन दिवसापूर्वी का कधी आणला होता? किती दिवसापूर्वी आणला होता?
दोन तीन दिवसापूर्वी आणला.
तिसऱ्या दिवशी. काय भाव गेला त्या दिवशी? पंचेचाळीस. आज कमी गेला का?
ट्रॅक्टर काढवायचा आहे मला ट्रॅक्टर.
इकडून जातो ना ट्रॅक्टर बाहेर. काय भाव दिला आप्पा? काय भाव दिला?
कांदे पस्तीसशे रुपये गेले ना कांदे.
पस्तीसशे. कोणत्या गावचे? किती ॲव्हरेज या वर्षी उत्पन्न निघाल
आता ॲव्हरेज कमी यंदा.
दरवर्षीपेक्षा?
जेवढी मार्केटला आणली तेवढी सडेल घरी.
हा ना, पावसामुळं काय प्रॉब्लेम झाला?
पावसामुळे. कोणता चॅनल तुमचा?
Channel king farmer.
हा, Farmer.
King farmer. उन्हाळा कांद्याच्या रोपाची काय परिस्थिती सध्या तुमच्याकडे?
आता नवीन टाकेले ना, पहिले गेले
पहिले पावसाने, आत्ताचे कसे?
आता उगू राहिली, उगली काही आता लेट होती तर उगली आता.
किती दिवस झाले टाकून? किती दिवस झाले टाकून आता? उगल्यानंतर जाम होत आहे तो प्रॉब्लेम सध्या.
नाही नाही आता नाही, पहिले पाऊस पाऊस चालू होता त्यावेळेस टाकले होते ना.
हां, नाही पाऊस संपल्यानंतर पण आता भरपूर शेतकऱ्यांचे टाकले ना ते जांबाचे, उगल्यावर जाऊ राहिले, जरा बुरशी लागेल जमिनीला, असा प्रॉब्लेम काही.
हम्म उगल्यावर जाऊ राहिले.
बाकी संपले काय अजून मग?
नाही, कांदे आहे ना, आता सुरुवात आहे.
हा ना, मग ट्रॅक्टरमध्ये नाही आणते का?
ट्रॅक्टरमध्ये थोडं माल असला का मग गाडीचा.
हां, काय भाव दिला मित्र? का रे, काय भाव दिला ता कांदे? किती? एक एकतीसशे तेहतीसशे.
तेहतीसशे.
कोणत्या गावचा कांदा आहे?
कांदा वडाळी.
वडाळी भुई.
तर मित्रांनो, संध्याकाळी चार नंतरचे जे लाल कांद्याचं मार्केट आहे ते हजार रुपयापासून त्रेचाळीसशे पर्यंत आहे. म्हणजे हजार रुपये गोल्टी वगैरे असेल जसा माल तसं मार्केट आहे. जर चांगला एक नंबरचा माल असेल तर बा एक्केचाळीसशे बेचाळीसशे रुपये जात आहे आणि गेलं पण आहे ब- शेतकऱ्याच्या आपल्या काही. तर एकंदरीत असं मार्केट आहे संध्याकाळी चार नंतर लाल कांद्यासाठी. आणि जे लाल कांदे मित्रांनो, त्याचं भरपूर नुकसान पण झालं शेतकऱ्यांचं आणि जेवढा माल येतो त्याच्या डबल खराब झाले असं शेतकऱ्यांचं म्हणणं पण आहे. आणि खरंच झाला पण असेल, कारण पाऊस इतका बेकार होता आणि त्यामुळं भरपूर नुकसान पण झालेलं आहे. असं या लाल कांद्यांचे रेट होते. तर एकंदरीत आता बघू ला उन्हाळा कांद्याचे काय रेट आहे. बाकी या भरपूर शेतकऱ्यांचे अजून उन्हाळा कांदे पण चालू आहे, ते पण जाणून घेऊ. कंटिन्यू बघत राहा. काय भाव दिला आप्पा? एकोणचाळीस पंचवीस. कोणत्या गावचा माल आहे? हा, इथलाच आहे. ओके. काय भाव दिला मित्र?
पस्तीसशे.
पस्तीसशे. कोणत्या गावचा?
पिंपळगाव
इथलेच आहे. ओके. भाव दिला मित्र?
रात्री पंचवीसशे रुपये गेले.
पंचवीसशे. कोणत्या गावचा? कोणत्या गावचा कांदा? सावंतवाडी. ओके. काय भाव दिला आप्पा? सहा हजार. कॅरेटमध्ये आणल्यावर जास्त भाव जातो?
नाही नाही,
क्वालिटी
दिवस घ्यायला थोडी अडचण आहे.
नाही नाही माल कॅरेटमध्ये आणल्यावर जास्त भाव जातो का असं?
नाही नाही, तसं काही नाही.
क्वालिटी चांगली म्हणून भाव.
हा, क्वालिटी चांगली आहे.
किती माल आहे अजून घरी?
संपलाय आता शेवट.
शेवट होता.
हम्म.
किती लावला होता मग कांदा आपण?
कांदे तीन एकर लावलो.
काय ॲव्हरेज किती दिले एकरी?
यावर्षी कमी निघाला.
तरी अंदाज?
अं, तीन ट्रॅक्टर निघाले म्हणजे एकरी सहा सहा ट्रॅक्टर निघाले.
तीन ट्रॅक्टर. लाल कांदे राहता का नाही आपले?
नाही, लाल कांदे.
फक्त उन्हाळ कांदे.
उन्हाळा.
कोणत्या गावचे?
कोकणगाव.
कोकणगाव. टिकवण्यासाठी काय लावत्या मग, म्हणजे प्रोसेस काय करता चाळीमध्ये कांदा टिकण्यासाठी?
प्रोसेस वगैरे काही नाही, फक्त काढल्यानंतर एक पाच सहा दिवस वाळवले जात आहे.
हम्म, चांगला वाळला पाहिजे.
हा, चांगला वाळला पाहिजे.
सडत नाही त्याच्यासाठी काय पण, म्हणजे भरपूर लोकांचे वाळून पण सडतो चाळीमध्ये गेल्यानंतर, त्याच्यासाठी काय वापरता का तुम्ही पावडर वगैरे?
नाही, पावडर वगैरे कुठले नाही वापरत.
एकदम नॅचरल.
नॅचरल.
चालतंय, धन्यवाद. कांदे तुमचे आहे का? काय भाव दिले?
एकसष्ट भाव आहे.
एकसष्ट बावन्न. कोणत्या गावचे?
मुखेड येवला.
येवला मुखेड. संपले काय अजून?
अजून आहे.
हा ना, पिकअपमध्येच आणताय का दररोज?
भाव गेला सहा हजार रुपये.
सहा हजार. हा, वडाळी नजीक.
कोणत्या गावचे? वडाळी.
नजीक.
वडाळी नजीक चांदवड,
निफाड तालुका.
निफाड. किती कांदे अजून घरी?
कांदे शेवट होते आज.
या गाडीत आणले का मग?
हा, या बाई मालक आहे गाडीची.
किती दिले एकरी उत्पन्न तुम्हाला? हा ना, बा पट्टे मारता गाड्यांचे. किती होते गाड्या लावेल?
अ, तीन एकर लावलं होते.
किती दिले ॲव्हरेज एक एकरी?
एकरी सहा ट्रॅक्टर, सहा ट्रॅक्टर.
साठ सहा ट्रॅक्टर. जबरदस्त उत्पन्न दिलं तुम्हाला.
हा.
लाल कांदे आहे का नाही आपल्याकडं?
नाही, लाल कांदे नाही लावतील आपण, फक्त उन्हाळा.
फक्त उन्हाळ कांदे. तांबाटी वगैरे
तांबटी होती ना.
चालू होते का?
हा, संपले.
संपले का? बरं, यावर्षी मार्केट भेटलं.
हा.
चालेल. हॅलो, काय भाव दिला आप्पा?
अठ्ठेचाळीस ऐंशी.
अठ्ठेचाळीस ऐंशी. कोणत्या गावचं?
नारळ खुर्द.
कोणता तालुका आहे? चांदवड, निफाड.
निफाड.
संपले काय अजून?
नाही आहे ना अजून एक.
एक ट्रॅक्टर. किती लागला होता कांदा? एकरी काय भेटलं उत्पन्न तुम्हाला
आता काही याच्यामध्ये जास्त भेटलं, काही याच्यात कमी भेटलं. जे आरली लावले होते त्याचं चांगले भेटले.
तरी अंदाजे?
ते नंतर चार
किती? चार ट्रॅक्टर, पाच ट्रॅक्टर? चार ट्रॅक्टर. लाल कांदे आहे की नाही आपल्याकडं? फक्त उन्हाळ कांदे.
कमी.
रोपं कसे सध्या उन्हाळ कांद्याचे?
हा, नंतर त्याच्या जे टाकेले ते चांगले पहिले जे
रोप रोप पहिले गेले का? नंतर कोणत्या कंपनीचे टाकले?
ते त्याचं चांगलं गजाननचं.
गजानन. आता व्यवस्थित आहे का?
हा, आता
किती दिवसात झाले?
पंधरा दिवसात येईल लावायला.
पंधरा दिवसात. काय भाव दिला आप्पा?
हा,
काय भाव दिला?
पावणे सात.
पावणे सात. कोणत्या गावचा कांदा आहे?
रुई रुई निफाड, रुई नि रुई निफाड.
रोहित, निफाड तालुका, निफाड. संपले काय अजून?
दोन ट्रॅक्टर आहे अजून.
अजून का? चालतंय. सगळा माल असाच आहे का?
हो, सगळं असं. कांदा साडेसहा गेला होता परवा दिवशी.
हा ना, परवा दिवशी सकाळच्या मार्केटला का?
परवा दिवशी. हा,
सकाळच्या का संध्याकाळी?
दुपारच्या
दुपारच्या मार्केटला. चांगले राहण्यासाठी काय वापरत्या पोळीमध्ये, चाळीमध्ये?
वापरायला काय तो धोस राहतो, त्या धोसमध्ये जे राहतो त्याच्यामुळे काही दहा काही
हा, सडत नाही का? सडत नाही का कांदा?
कांदे थोडेसे सडवतात बरं का, पाच सात कॅरेट निघातात खराब.
नाही, तुमची क्वालिटी चांगली आहे म्हणून म्हणा.
वरचे वरचे त्यांचे वरचे जे खाल्ले.
कोणत्या मातीतला कांदा आहे, लाल का काळी?
लाल माती.
लाल माती.
लाल म्हणजे लई लाल नाही, लई काळी नाही.
अच्छा,
बरं का काका? हो काका. वरती वरती द्या, नंतर मी जागीच टाकायचं खाली थोडं द्यायचं नाही.
तर असा एकंदरीत भाव भेटला आहे कांद्याला.
वरती वरती.
आणि जवळजवळ लिलाव पण संपत आलाय मित्रांनो, थोडे पाच सहा ट्रॅक्टर राहिले एकंदरीत. तर असे आजचे उन्हाळ कांदे आणि लाल कांद्याचं मार्केट होतं. ला उन्हाळ कांद्याला आज पण चांगलं मार्केट आहे आणि कांदा जसा असेल, क्वालिटी असेल त्याला नक्कीच चांगला भाव भेटतोय. सर्व क्वालिटीचे माल असतात तिथं, बादला पण असतो, खराब पण माल असतो, गोल्टी पण असतो, चांगला एक नंबरचा पण माल असतो. एक नंबरचा आत्ताच आपण बघितले की जवळपास पावणे सात हजार रुपयेपर्यंत मार्केट भेटले. पण कांदा पण तसंच आहे, मेहनत पण तशीच आहे शेतकरी मित्रांची, आपल्या कष्ट तेवढे घेतले त्यामुळं क्वालिटी आज कांद्याला. बाकी जवळपास भरपूर शेतकऱ्यांचा कांदा सडला पण आहे, नाही टिकत आहे, वातावरण क्लायमेट सूट नाही करीत आहे, त्यामुळं पण तो सडू शकतो. बाकी यांचं नियोजन व्यवस्थित असू शकतं आणि व्यवस्थित होतंच, कारण कांद्याची क्वालिटी तुम्ही बघितली तर. असं संध्याकाळचं चार नंतरचे, दुपारी चार नंतरचं मार्केट आहे, पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केट होतं आहे आजचे लिलाव. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.